नमस्कार. मुलांना कसे घडवावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आपण प्रस्तावना पाहिली आणि त्याच्या पुढचा मुद्दा मुलांसाठी वेळ देणे हा सुद्धा पाहिला. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मुलांना समजून घेणे. मुलं ही नाजूक असतात, मुलं ही नासमज असतात, मुलं ही नाकळती असतात. त्यांना काही समजत नाही, त्यांना काही कळत नाही. ती नाजूक फुलं असतात आणि ती नादान असतात. अशा मुलांना समजून घेणे आवश्यक आहे. अशा मुलांना योग्य हाताळणे, चांगल्या प्रकारे हाताळणे आवश्यक असते. कारण अशा मुलांना जर योग्य प्रकारे, चांगल्या प्रकारे हाताळले तर ती चांगली होतील, त्यांच्यावर चांगले संस्कार होतील आणि ती अंकुरतील, बहरतील. म्हणून अशा मुलांना चिडचिड न करता, त्यांच्यावर जास्त न खेकसता, त्यांना जास्त दबाव न टाकता, त्याच्यावर खूप सारी बंधनं न लादता त्यांना समजून सांगावं, त्यांना समजून सवरून सांगावं, त्यांना समजून घ्यावं, त्यांच्या भावना, त्यांचे विचार, त्यांचे म्हणणं, त्यांचं मत हे सर्व समजून घ्यावं आणि त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे द्यावी. त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी समजून घ्याव्या आणि त्या सोडवाव्या. कारण मुलांना समजून घेणे हे फार गरजेचं आहे, आवश्यक आहे. मुलांना जर समजून घेतलं नाही, त्यांच्या भावना, विचार, मत, समस्या यांची कदर केली नाही तर मुले बिघडून जातील, ही फुले बिघडून जातील, सुकून जातील, ती बहरणार नाहीत, अंकुरणार नाहीत, त्यांचा कोणताही विकास होणार नाही. म्हणून अशा मुलांना समजून घेणे आवश्यक आहे, त्यांचे विचार समजून घेणे आवश्यक आहे, त्यांचं मनन समजून घेणे आवश्यक आहे. मुलांना लहानपणापासून जर चांगल्या रीतीने ठेवलं, व्यवस्थितपणे ठेवले, त्यांना समजून घेतले, त्यांच्याही विचारांचा, त्यांच्याही मनाचा, त्यांच्याही भावनाचं स्वागत केलं, त्यांच्या मनात येणाऱ्या समस्या, अडचणी, प्रश्न यांची उत्तरे बरोबर दिली तर मुले ही बहरतील, फुलतील आणि त्यांचा विकास होईल.
मुलांचं मन हे नाजूक असतं, मुलंही नाजूक असतात. त्यांना त्यांना तेवढं काही ज्ञान नसतं, ती नादान असतात, नासमज असतात. त्यांना चांगलं वाईट काही समजत नसतं, त्यांना खरं खरं खोटं काही समजत नसतं. ती निष्पाप असतात. अशा मुलांना चांगल्या रीतीने हाताळणं, त्यांना चांगल्या गोष्टीची जाणीव करून देणं, त्यांना चांगले संस्कार लावणं, त्यांना चांगल्या विचारांची जाणीव करून देणं, चांगल्या गोष्टींची जाणीव करून देणं, त्यांना योग्य काय, चांगले काय, वाईट काय, अयोग्य काय हे समजून सांगणं, खरे काय खोटे काय हे समजून सांगणं, जीवनाचं महत्त्व समजून सांगणं, सर्व बाबीचं सर्व गोष्टीचं ज्ञान देणं आवश्यक आहे. आणि हे आईवडिलांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. यामुळेच मुलं सुंदर होतील, छान फुलतील, सुधरतील आणि त्यांचं जीवन चांगलं होईल, रंगमय होईल, सुखमय होईल. म्हणून अशा कवळ्या मुलांना, अशा कवळ्या मनाच्या मुलांना समजून घेणे आवश्यक आहे. त्यांचे विचार समजून घेणे आवश्यक आहे, त्यांचे प्रश्न समजून घेणे आवश्यक आहे. परंतु जर अशा मुलांना चिडचिड केली, त्यांच्यावर खेकसले, त्यांना खूप दबाव टाकला, त्यांच्यावर लक्ष न देता त्यांना दडपण दिले, त्यांचे प्रश्न, समस्या, अडचणी समजून न घेता त्यांना जर मारहाण केली, त्यांच्या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मुले ही सुधारणार नाहीत, उलट बिघडून जातील, उद्धट बनतील आणि पुढे त्यांच्या जीवनाचा सत्यानाश होईल, त्यांचं जीवन बिघडून जाईल आणि त्यांना कोणतंच काही साध्य होणार नाही आणि यात तुमचाच अपमान होईल. तुम्हालाही ते विचारणार नाही, तुम्हालाही ते कोणत्याच गोष्टीला, कोणत्याच गोष्टीसाठी विचारणार नाहीत, तुमचं मत घेणार नाहीत, तुम्हाला चांगलं समजणार नाही. आणि ते नंतर तसेच हेकेखोर, हेकेखोर, तट्टेखोर, रगेल, उद्धट होतील. म्हणून मुलांना जर चांगलं बनवायचं असेल, एक चांगला नागरिक बनवायचा असेल, एक चांगला विद्यार्थी बनवायचा असेल, एक चांगला रत्न बनवायचा असेल, चांगला कारंजा बनवायचा असेल, एक सुंदर फूल बनवायचं असेल, तर त्यांना समजून घेणे आवश्यक आहे. त्यांना सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या, पद्धतशीररित्या समजून सांगणे आवश्यक आहे. त्यांची चांगल्यारीत्या वाढ करणे आवश्यक आहे. त्यांना चांगले संस्कार देणे आवश्यक आहे. प्रसंगी त्यांना कठोरतेने घ्यावे, परंतु त्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करावे, जास्तीत जास्त ज्ञान द्यावे, चांगल्या वाईट गोष्टीचं ज्ञान द्यावे, त्यांना सर्व काही समजून सांगावे. त्यांचा कल चांगल्या गोष्टीकडे जाईल, त्यांना चांगलं वळण लागेल, त्यांना चांगली शिस्त लागेल, त्यांचं मन बदलेल, त्यांच्या मनात चांगले विचार येतील, त्यांना उल्हास वाटेल, प्रेरणा वाटेल, तुमच्याविषयी प्रेम वाढेल, तुमच्यावर विश्वास होईल, तुम्हाला ते ईश्वर मानतील, तुम्हाला ते सर्व काही मानतील, असं काही त्यांना समजून सांगा. ते उल्हासवारीने, प्रेरणेने, जिद्दीने, आवडीने, गोडीने अभ्यास करतील, त्यांचे जीवन फुलवतील. असं काही करा, असं काही समजून सांगा. काय काय गोष्टी कठोरतेने घ्याव्या लागतात, तर काय काय गोष्टी प्रेमाने घ्याव्या लागतात. धाक देऊन काय काय गोष्टी करून घ्याव्या लागतात, तर काय गोष्टी प्रेमानं, कधी लाडानं, कधी धाकानं, कधी युक्तीनं, कधी सामंजस्यानं गोष्टी घ्याव्या लागतात, तरच लेकरू सुधरत असतं. केवळ धाकानं आणि मारानं सुधरत नसतं. तर कधी प्रेम द्या, कधी त्याचा लाड करा, कधी त्याच्यासोबत कठोर वागा, कधी सामंजस्य ठेवा. अशा प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन मुलांना करावं लागतं, त्यांना समजून घ्यावं लागतं, तरच ते लेकरं सुधारतील, मोठे होतील, अंकुरतील, बहरतील, फुलतील आणि त्यांचं जीवन एकदम सुंदर होईल. म्हणून अशा कवळ्या, नाजूक, कोमल, नादान, नासमज मुलांना समजून घ्या. त्यांचे विचार, त्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी, त्यांचं म्हणणं, त्यांच्या भावना हे काही समजून घ्या आणि त्यावर उपाय काढा.
म्हणून त्यावर त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना योग्य ते सांगा. म्हणून लहानपणापासूनच मुलांकडे चांगल्या रीतीने लक्ष द्यावे लागतं आणि त्यांना समजून घ्यावे लागतं, तरच मुले हे सुधरतील, छान होतील, रंगमय बनतील आणि छान फुले होतील आणि त्यांचं जीवन रंगमय, सुखमय, आनंदमय होईल. म्हणून अशा कवळ्या नाजूक मुलांना समजून घ्या, त्यांचे म्हणणं, त्यांचे प्रश्न, समस्या समजून घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.